क्रेडाई-पुणे मेट्रोच्या माध्यमातून पुणे प्रॉपर्टी एक्स्पोचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मला असं वाटतं की पुणे हे देशातील राहण्याचं सर्वोत्तम शहर आहे आणि पुण्यामध्ये जे कोणी येईल त्याला सामावून घेण्याची एक पुण्यामध्ये निश्चितपणे एक भावना आहे पुणेकरांमध्ये. आज क्रेडाईच्या माध्यमातून जवळपास सत्तर आमचे जे काही सभासद आहेत त्याचे त्याच्या जवळपास साडेचारशे प्रकल्पांचं या ठिकाणी आज सादरीकरण केलेलं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये राहण्याचं एक प्रत्येकाचं स्वप्न आहे नागरिकांचं असतं. देशातून, महाराष्ट्रातून, वेगवेगळ्या भागातनं पुणे पुण्यामध्ये राहण्याची जी काही एक इच्छा असते लोकांची, आता एक चांगल्या प्रकारचे सगळ्या सुविधा ज्या ठिकाणी आहेत आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं घराचं काम जिथे होतं ते पुण्यामध्ये होतं आहे. क्रेडाईचे अनेक उपक्रम आहेत, अनेक प्रकल्प आहेत. एक सामाजिक जाणीवेतनं सुद्धा अनेक प्रकल्प क्रेडाईच्या माध्यमातून केले जातात. विशेषतः मी कोविडमधल्या काळाचं कौतुक करेन की कोविडमध्ये क्रेडाईने खूप या शहरामध्ये चांगलं काम केलं आणि ही सगळी मंडळी क्रेडाईच्या माध्यमातून शहराचा विचार करतात, या पुणे शहराच्या विकासाचा विचार करतात, हे खूप महत्त्वाचं आहे. आजच्या ह्या सगळ्या त्यांच्या कार्यक्रमात मला हे निश्चित जाणवतं की शहराचा विचार करणारी ही मंडळी शहराच्या विकासामध्ये निश्चितपणे त्यांचा हातभार आहे आणि एक देशातील सर्वोत्तम शहर म्हणून ज्यावेळेस आम्ही पुण्याचा विचार करतो त्यावेळेला ह्या सगळ्या माणसांनी एकत्र आम्ही आलं पाहिजे आणि तीच भावना आजच्या या कार्यक्रमात मला जाणवते. या एक्स्पोमधनं पुण्यातल्या वेगवेगळ्या भागातील चांगल्या गृहप्रकल्पांची माहिती या ठिकाणी मिळते. मोठ्या संख्येनं पुणेकर इथे येत आहेत, त्यामुळे एक स्वप्नातलं घर पूर्ण करायचं असेल तर प्रत्येक पुणेकरांनी इथं आलं पाहिजे असं मला वाटतं. तर पुरंदरचं विमानतळ हे ज्या पद्धतीनं त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय की देवेंद्रजी असे म्हणाले की दोन हजार एकोणतीसपर्यंत पुण्याचं पुरंदरचं विमानतळ आम्ही पूर्ण करू. त्या संदर्भात लवकरच आता एक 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 प्रक्रिया त्याची सुरू होती आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून आता भूसंपादनाला काही दिवसात सुरू होईल, काम करण्याचं सुरू होईल आणि मला असं वाटतं की बऱ्याच प्रतीक्षेनंतर ते काम प्रत्यक्षात त्याला मूर्त स्वरूप आता येत आहे. त्यामुळे दोन हजार एकोणतीसपर्यंत पुणेकरांचं किंवा एकूणच महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र म्हणा, महाराष्ट्रातल्या लोकांचं एक स्वप्न आहे की पुरंदरचं विमानतळ ते दोन हजार एकोणतीसपर्यंत नक्की पूर्ण होईल. त्या कामाला आता.